हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Received. Receivedचा मराठीत अर्थ मिळालेला, प्राप्त झालेला, पोचला, सर्वांनी स्वीकार केलेला, लोकमान्य झालेला, विशिष्ट रीतीने प्रतिसाद देणे, प्रतिक्रिया देणे होत आहे. Receivedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have just received very good news. दुसरा वाक्य आहे, I have received a letter from the bank. तिसरा वाक्य आहे, He received an interim payment of rupees ten thousand. चौथा वाक्य आहे, Any help or donation will be gratefully received. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.